नमस्कार, मी डॉक्टर निलेश. आज Diabetes ची एक केस, इंटरेस्टिंग केस घेऊन आलोय. केस आहे हरिमंदिरवरनं. आणि Diabetes म्हटलं की आपल्या सगळ्यांना माहिती, तो पूर्ण शरीराला त्रास देतो, मनाला त्रास देतो. त्याच्यामुळे आपलं फिजिकल, मेंटल, सोशल सगळ्या लाईफला तो डिस्टर्ब करत असतो. केस अशीच आहे. केस हरिमंदिर बेळगाववरनं आहे. पेशंटला डॉक्टर संगीता मॅडमनी ट्रीट केलंय. पेशंट आहेत मिसेस राजश्री. राजश्री मॅडम ज्यावेळेस Madhavbaugमध्ये आले त्यावेळेस त्यांना पोट दुखणं आणि neuropathy ह्या दोन्ही तक्रारी होता आणि त्याचबरोबर साखर कंट्रोलमध्ये राहताना दिसत नव्हती आणि त्यामुळे त्यांचं सगळं कामाच्या ठिकाणी देखील लक्ष लागत नव्हतं. कुठेतरी स्ट्रेसफुल लाईफ त्यांचं झालं होतं. परंतु जसं त्यांनी Madhavbaugमधले उपचार सुरू केले, पोट दुखण्याचा त्रास दूर झाला, neuropathyचा त्रास दूर झाला. एवढंच नाही, साखरेच्या लेवल सुद्धा कंट्रोलमध्ये आला आणि पुढे जाऊन Diabetes मधनं फ्री झाला, Diabetes रिव्हर्सल झालं. हे सगळं कसं अचीव्ह केलं ते आपण आज बघणार आहोत. तर बघूया केसचं प्रेझेंटेशन काय होतं. त्यांना सुरुवातीला त्रास होता, वजन सारखं कमी होत होतं, पोट दुखणं हे भरपूर होतं, पोटात गॅसेस होणं, पोटामध्ये ॲबडॉमिनल डिस्कम्फर्ट सारखी तक्रार त्यांना जाणवत होती, थकवा होता, अनइझीनेस होता, अँगर किंवा चिडचिड, इरिटेशन या सगळ्या तक्रारी सुद्धा दिसत होत्या आणि हे सगळं Diabetesमुळे होतं. Diabetes मागच्या 4 वर्षापासून त्यांना होता. जसं Madhavbaugमध्ये आलं त्यावेळेसचं वजन त्यांचं 61.9 kg होतं. ब्लड प्रेशर कुठेतरी वाढायला लागलं होतं, 139/88 होतं. पोटाचा घेर 97, fasting sugar 130, post prandial जेवणानंतरची 180 पर्यंत होते. HbA1c 6.6 होतं आणि ॲलोपॅथीची 3 वेगवेगळी औषधं ह्या Diabetesला कंट्रोल करण्यासाठी चालू होती. जसा राजश्री मॅडम Madhavbaugमध्ये आला, संगीता मॅडमनी त्यांना Diabetesचे विशेष Panchakarma, प्रमेय नावाचा डाएट बॉक्स, स्वतःचं मॉनिटरिंग, ॲलोपॅथीची औषधं कशी आणि कोणत्या टप्प्याने कमी करायची, त्याचबरोबर stress management, exercise याबद्दलचं देखील गायडन्स केलं गेलं. कारण Anxiety, इरिटेशन हे सगळं जो प्रॉब्लेम होता तो देखील कमी करणं गरजेचा होता. जसं मॅडमनी या सगळ्या गोष्टी छान फॉलो केल्या, वेट कुठेतरी स्टेबलाइज झालं 65 पर्यंत. त्यानंतर पल्स रेट जो 93चा होता तो 92 पर्यंत आलेला दिसता. पोटाचा घेर 97 वर 93, Fasting Sugar 130ची 90 पर्यंत, पोस्ट प्रँडियल जेवणानंतरची 180ची sugar 140 पर्यंत पोहोचली. ब्लड प्रेशर जे वाढायला लागले होते ते देखील नॉर्मलला आले. एवढंच नाही तर HbA1c 6.6 ची 5.5 पर्यंत पोहोचली, ते सुद्धा सगळी ॲलोपॅथीची औषधं बंद केल्यानंतर. ही खरंच खूप मोठी अचिव्हमेंट होती की ॲलोपॅथीची औषधं बंद केल्यानंतर सुद्धा sugar कंट्रोलला येणं आणि या सगळ्या गोष्टी त्यांनी छान फॉलो केल्या, म्हणूनच 6.6 HbA1c 5.5 पर्यंत पोहोचलं. एवढंच नाही तर Diabetesमधनं Diabetes मुक्तीची जी टेस्ट असते GTT नावाची ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट, ती देखील उत्तमरित्या मॅडम पास झाल्या. म्हणजेच काय की 15 चमचे साखर किंवा 75 ग्राम ग्लुकोज दिल्यानंतर 2 तासानंतरची साखर ही 140च्या आत येणं अपेक्षित होतं, जी मॅडमची 94 आली आणि त्यासाठी त्यांचं विशेष अभिनंदन. राजश्री मॅडम, तुम्ही ही जी काय अचिव्हमेंट मिळवली त्यासाठी खरंच खूप खूप अभिनंदन. हे मेडल, हा सत्कार खास तुमच्यासाठी आणि पुढे देखील अशीच तुमची लाईफस्टाईल हेल्दी ठेवा, जेणेकरून ऍज अ टीचर तुम्ही आहात तर तुमचं प्रोफेशन तुम्हाला खूप छानरित्या करता येईल.
आता जर का आपण हरिमंदिर बेळगाव एरियातनं हा व्हिडिओ बघत असाल तर जरूर डॉक्टर संगीता KJ मॅडमला तुम्ही भेटू शकता. Diabetes, ब्लड प्रेशर यासारख्या तक्रारींसाठी तुम्ही मॅडमला भेट घेऊन या आजारातनं कसं बाहेर पडू शकतो याचा गायडन्स घेऊ शकता. क्लिनिकचा ऍड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर आता स्क्रीनवरती दिलेला आहे. एवढंच नाही तर फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, युट्यूब असेल, याद्वारे देखील तुम्ही मॅडमशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही तुमच्या आजारातनं कसं बाहेर पडू शकता याचं गायडन्स मॅडमकडनं घेऊ शकता. So do take care of yourself आणि thank you very much.